सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी कोण काय करेल हे सांगता येत नाही. केदारनाथ मंदिराजवळील एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहिल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा व्हिडिओच्या शेवटी जरूर कळवा. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक जोडपे केदारनाथ मंदिराच्या दिशेने हात जोडून उभे असल्याचे दिसत आहे. यावेळी तरुणी मागून एका कॅमेरामॅनला हाताच्या इशाऱ्याने बोलवून घेते. तो व्यक्ती पुढे येतो आणि तिच्या प्रियकराला कळू न देता तिच्या हातात अंगठी ठेवतो. यावेळी मुलगी हातात अंगठी घेऊन गुडघ्यावर बसते आणि जोडीदाराला प्रपोज करते. यावेळी समोरचा मुलगा आश्चर्यचकित होतो आणि मुलगी त्याला अंगठी घालते. यानंतर ते दोघे एकमेकांना मिठी मारतात. काही लोकांनी असं म्हटलेलं आहे की सर्व स्क्रिप्टेड असून केवळ व्हायरल होण्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेल्याचं म्हटलेलं आहे. बहुतांश लोकांनी या व्हिडिओवर संताप व्यक्त केलेला आहे. शिवाय आता केदारनाथ मंदिराच्या परिसरात मोबाईल घेऊन जाण्यावर बंदी घालावी अशी ते मागणी करत आहेत. यापूर्वी एकदा असाच एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यामध्ये एक माणूस आपल्या कुत्र्याला पाठीवर घेऊन केदारनाथमध्ये पोचला होता. यावरून बराच वाद झाला होता. केदारनाथला येणारे लोक फक्त फेमस होण्यासाठी येतात अशा प्रकारच्या कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.